जर तुम्ही असाल शेतकरी तर एकच चॅनल सबस्क्राईब करा, Shetkari Superstar.
मालेगावमधून एक रडत रडत कॉल आला होता की राजे, संतोष भाऊ देशमुख सारखा प्रज्ञाला गीतातून श्रद्धांजली देणार नाही का? नक्कीच, कारण फार मोठी शोकांतिका आहे की दुबईसारख्या देशात छत्रपती शिवाजी महाराजांच्या शासनाचा अवलंब केला जातो. जर अशी घटना दुबईत घडली तर तिथं त्याचा चौकात त्याच्या हातापायाचा चौरंग बनवला जातो. ही आपल्या छत्रपतीचं शासन तिथं अंमलात आणलं जातं. परंतु आपल्या देशामध्ये मात्र त्याला चार भीतीच्या आत फाशी देऊन काही फायदा नाही. त्याला भर चौकात फाशी तर नंतर जीव नाही गेला तर, परंतु चौकात त्याच्या हातापायाचा चौरंग बनवला पाहिजे, तरच असे कृत्य थांबल्याशिवाय राहणार नाही. आणि मी प्रज्ञेला माझ्या गाण्यातून आपल्या सर्वांना, सर्वांच्या वतीनं, राज्याच्या वतीनं श्रद्धांजली देतो. हम्म. काय दोष होता देवा चिमुकलीचा, काय दोष होता देवा चिमुकलीचा, दुशासन भेटला पुन्हा द्रौपदीला, दुशासन भेटला पुन्हा द्रौपदीला. इतके अजान होते देवा रे, धावा नाही सुचला तुझ्या तिला. इतके अजान होती देवा रे, धावा नाही सुचला तुझ्या तिला. आत्मा काय बोलला असेल त्या सामुलीचा, दुशासन भेटला पुन्हा द्रौपदीला, दुशासन भेटला पुन्हा द्रौपदीला. एका क्षणात थांबला आनंद तिचा, काळ बनून आला कसा तो हरामीचा. एका क्षणात थांबला आनंद तिचा, काळ बनून आला कसा तो हरामीचा. आई वडिलाचं हृदय का तू रे पिला, दुशासन भेटला पुन्हा द्रौपदीला, दुशासन भेटला पुन्हा द्रौपदीला. जन्म जाणार नाही कोणत्या तू रे विजा. विजाच नाव आहे त्या हराम्याचं. जन्म जाणार नाही कोणत्या तू रे विजा, अश्वत्थामा सारखा आत्मा भटकेल तुझा. जन्म जाणार नाही तू कोणत्या विजा, अश्वत्थामा सारखा आत्मा भटकेल तुझा. रडविले तू रे साऱ्या आमच्या देशाला, दुशासन भेटला पुन्हा द्रौपदीला. काय दोष होता देवा त्या चिमुकलीचा, काय दोष होता देवा प्रज्ञा सानुलीचा. दुशासन भेटला पुन्हा द्रौपदीला, दुशासन भेटला पुन्हा द्रौपदीला, दुशासन भेटला पुन्हा द्रौपदीला.